नमस्कार, मी वेदांकी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बटर चिकन बनवणार आहे. त्याच्यासाठी मी चिकन स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यामध्ये हळद ॲड केले पाव चमचा. त्याच्यानंतर आपल्याला दही दोन ते तीन चमचे ॲड करायचे. तर हे मी छोटे सा म्हणजे छोटे साईजचे चम्मच मी तीन चम्मच दही टाकले आणि ते त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आपल्याला. म्हणजे काय दोन ते तीन चमचे दही होतं घरी, ते यूज केलं आहे. आता मीठ टाकायचं आपल्याला अर्धा चमचा. आणि आलं लसूण पेस्ट एक चम्मच आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तर ही पण मी घरी बनवलेली आहे आणि तीच त्याच्यामध्ये ॲड करते. एक चम्मच मी आलं लसूण पेस्ट घेतले आणि हातानेच मी व्यवस्थित मिक्स करून घेते. पूर्ण चिकनला हे सगळे मसाले लावून दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून देणार आहे. तर असे आपण मसाले आता व्यवस्थित लावून घेतले आणि बाकी मग पुढची तयारी आपल्याला करायला घ्यायची. पूर्ण व्यवस्थित मसाले याच्यामध्ये मुरले पाहिजे, त्याच्यासाठी पंधरा ते वीस मिनटं ठेवलं की व्यवस्थित चिकनला मसाले लागतात. आता हे मी दोन वाट्या खोबरं घेतले, ते भाजून घेतले व्यवस्थित. आपल्याला चिकनसाठी तो ग्रेव्ही मिक्स म्हणजे मसाला बनवायचा आहे त्याच्यासाठी. आणि मी मसाला तयार करून घेतला आहे. कांदा, मिरची, आलं, लसूण, त्याच्यानंतर कोथिंबीर, काजूचे तुकडे टाकले आहेत, लवंग टाकली आहे, काली मिरे आणि दालचिनी असं ॲड करून तेलामध्ये छान परतून घेतलं आहे आणि ते थंड करायला ठेवलं होतं. ते आता त्याला आपल्याला मिक्सरला ग्रेव्ही करून घ्यायची आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे. तर असं मी दोन्ही मिक्स करून ग्रेव्ही करणार आहे त्याची तयार. हे वाटण तुम्ही कडधान्याच्या भाजीला किंवा पनीरला कोणत्याही भाजीला यूज करू शकता, चालतं. त्याचे खोबरं आहे ते पण आपल्याला मिक्स करायचे आहे त्याच्यात आणि थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि मस्त एकदम मऊसर सॉफ्ट आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे.
आता मी थोडं पाणी टाकलं अंदाजे. त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आपल्याला आणि अशी ग्रेव्ही पेस्ट तयार करून घ्यायची. तर ही अशी आपली पेस्ट बघा रेडी झाली आहे. अशीच एकदम बारीक करून घ्यायची व्यवस्थित. बाकी मग आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर मी आता एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तीन ते चार चम्मच तेल टाकणार आहे. तीन चम्मच फुलाने थोडंसं अजून एक्स्ट्रा टाकलं आहे. आता ग्रेव्ही आपण केली आहे त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त आलं लसूण पेस्ट टाकायचे आणि खडे मसाले जे तुम्हाला यूज करायचं असेल तर त्याच्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट टाकायची आपल्याला.
यूज करायचे ते करू शकता. आता आपले तेल चांगलं गरम झालं आहे.
आणि मोठी लव वेलची टाकली आहे, तमालपत्र टाकलं आणि आलं लसूण पेस्ट. आलं एकदम असं भाजून घेतलं आहे मी परतून व्यवस्थित. त्याच्यामध्ये आता दोन चमचे बटरचे टाकते. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. पाव चमचा हळद, तीन ते चार चमचे मी लाल मसाला टाकणार आहे, लाल मिरची पावडर जी आमची घरगुती बनवली गेली आहे ते. आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जी आपण ग्रेव्ही बनवली आहे ती मोठे तीन चमच मी टाकते. तुम्हाला जेवढं जाड घट्ट पाहिजे असेल, पातळ पाहिजे असेल तर तुम्ही जास्त कमी करू शकता. माझा अर्धा किलो चिकन आहे, त्याच्या हिशोबाने मी ग्रेव्ही ॲड करते त्याला. आणि व्यवस्थित ती ग्रेव्हीला एकदम असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे छान. आता आपल्या ग्रेव्हीला बघा व्यवस्थित उकळी आले आणि त्याचं ते तेल सुटायला लागलं आहे. त्याच्यामध्ये ते मसाल्याचं मी जे पाणी ठेवलं होतं ते पण ॲड करते. थोडं अजून पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. जेवढे आपल्याला ग ग्रेव्ही घट्ट पातळ जशी पाहिजे असेल तसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आणि हे चिकन ॲड करायचं आहे त्याच्यात. चिकन छान आहे असं मसाले लागले त्याला. तर चिकन ॲड केले तर मस्त एकदम उकळी येऊन द्यायचे त्याला.
उकळी येईपर्यंत मी असं शिजवून देते, त्याच्यानंतर मग वरती झाकण ठेवणार आहे. तर बघू शकता थोडी थोडी उकळी येते आपल्या चिकनला आता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. चिकन मसाला ॲड करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. चिकन मसाला मी लास्टला ॲड केला आहे, तुम्ही आधी पण ॲड करू शकता. आणि आता वरती झाकण ठेवून द्यायचं आपल्याला व्यवस्थित. दहा ते पंधरा मिनटं आपलं चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजलं आहे की नाही एकदा आपण झाकण काढून चेक करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. परत पाच मिनटं मी चिकन झाकून ठेवते. कोथिंबीर बारीक करून आपल्याला वरती टाकायची आहे. तर मी अशी चिक कोथिंबीर धुवून घेतली आणि बारीक चिरून घेते तिला. झाकण काढून आता आपल्याला व्यवस्थित टाकून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे आपलं बटर चिकन झालेलं आहे. त्याला आपण तांदळाच्या भाकरीसोबत, नानसोबत किंवा रोटीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.